नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. मी सोनल. घराच्या मागील अंगणातील हे माझं गेल्या वर्षीचं झाड आहे. दरवर्षी नवीन रोप लावताना मी एखादं जुनं झाड सोबत घेत असते आणि त्याच पद्धतीने नवीन झाड लावते. आजच्या खास दिवशी आपण आंब्याची रोपं लावणार आहोत. मी दरवर्षी आंब्याची रोपे अशा पद्धतीनेच लावते आणि मोठी करून ज्यांना ती झाडे हवी आहेत, जे ते वाढवत आहेत त्यांना मी ती देते. यातील काही हापूस आंबे आहेत तर काही देवगड. आता आपण ही मी माती तयार केलेली आहे. पहिल्यांदा मी रोप लावताना साध्या पिशवीमध्येच रोप लावत असते. काल परवाच बैलपोळा झालेला आहे. बैलपोळ्याची जी माती होती, म्हणजे जे मातीचे चिखलाचे बैल बनवले होते, ते मी पाण्यामध्ये घालून ठेवले होते आणि तीच माती यामध्ये मी मिक्स केलेली आहे. आंब्याची कोय जेव्हा लावतो आपण तेव्हा हा देठाचा भाग अशा पद्धतीने खालच्या बाजूने करायचा, जेणेकरून लवकरात लवकर रोप तयार होतात. हे मी माझ्या आजोबांकडून शिकले. जेव्हा आपण आंब्याची रोपं लावतो अशा पद्धतीने पहिल्यांदा आंबा स्वच्छ खाऊन झाल्यानंतर तो धुवून घेऊन थोडंसं सुकवून घ्यायचं आणि त्यानंतर देठाचा जो भाग आहे तो मातीमध्ये रोवायचा आहे. पहिल्या पिशवीमध्ये हापूस आंब्यांचे 4 कोळी मी एकदमच घातलेले आहेत. आपण अशा पद्धतीने प्लास्टिक पिशव्या घेतल्यामुळे त्यामधून सहज रोप दिसतात, त्यामुळे मी अशा प्लास्टिकच्या ट्रान्सपरंट पिशव्या घेते. त्यानंतर दुधाची पिशवी किंवा कुरकुरे, इतर पदार्थांचीही कॅरी बॅग आपण यामध्ये वापरू शकतो. सध्या आपण शॉपिंग भरपूर करतो. जे शॉपिंगमध्ये कॅरी बॅग येतात त्याची क्वालिटीही खूप चांगली आहे, जाड आहे, तर त्यामध्येही मी भरपूर रोपं लावलेली आहेत. या प्लास्टिकच्या पिशव्या थोड्याशा मोठ्या असल्यामुळे आणि सध्या माझ्याकडे मातीची कमतरता आहे, त्यामुळे अशा पद्धतीने मी एकाच कुंड्यामध्ये 4 रोप लावत आहे. ही जी रोपं लावलेली आहेत जेव्हा येतील तेव्हा आपण ती ट्रान्सफर करू शकतो. छान मनोभावे देवाची प्रार्थना करून छानपैकी आपण हे रोपं लावलेत. लवकरात लवकर भरपूर रोपं तयार होऊ देत, एवढंच निसर्गाला आपलं सांगणं. ही रोपं जे पावसाचं पाणी म्हणजे पन्हाळ्याचं पाणी पडणार नाही अशा ठिकाणी, परंतु ऊन येईल अशाच भागात अंगणामध्ये आपल्याला ठेवायची आहेत. माती ओली राहील एवढंच आपल्याला पाणी द्यायचं आहे आणि थोडीशी काळजी घ्यायची आहे आणि थोडी वाट पाहायची आहे. लवकरच छान रोप तयार होतील. ही पहा 2021 सालमधील आंब्याची रोप आहेत. झाडं लावण्यासाठी खूप काही लागतच नाही. जी आंबे आपण खाल्लेली आहेत.
घरात असलेले जाड पाऊच, कॅरी बॅग, पिशव्या त्याचाच वापर करून आपण ही रोपं तयार केलेली आहेत. मला नक्की खात्री आहे तुम्हीही यावर्षी आंब्याची रोपं किंवा इतर झाडंही जरूर लावा आणि ती वाढवा, मोठी करा. सकाळी उठून जेव्हा आपण पाहतो तेव्हा असे हे रोप आलेले बघून खूप आनंद होतो. पहा, रोपं छान मोठी झालेली आहेत. तर तुम्हीही लवकरात लवकर भरपूर झाडे लावा आणि त्याची जपणूक करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.